नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. येत्या काहीच दिवसामध्ये नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्याचे संकेत आहेत. दिग्रस नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळी 4 माजी नगराध्यक्ष रिंगणात राहणार असून ते नगरसेवकांच्या शर्यतीत राहणार आहे. 26 ऑक्टोबरला शिवसेनेचा यवतमाळ येथे मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. याकरिता शिवसेना नेते, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मार्गदर्शन करणार आहे. तर याच मेळाव्यामध्ये दिग्रसच्या 2 माजी नगराध्यक्षाचा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार असल्याची चर्चा होत आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.